खालील विधाने अभ्यासा. ठीक आहे, अचूक विधान कोणतं आपल्याला ते शोधायचं आहे. विधाने वाचू आपण. बहुव्रीही समासाचा शब्द वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जातो. मित्रांनो, हे विधान चुकीचं आहे. बहुव्रीही समासाचा शब्द हा वाक्यामध्ये विशेषण म्हणून वापरला जातो. काय म्हणून वापरला जातो? विशेषण म्हणून. दुसरं विधान बघू आपण. द्वंद्व समासाचा शब्द वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जातो, हे अगदी बरोबर आहे. द्वंद्व समासाचा शब्द जो आहे हा वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जात असतो. ओके. तत्पुरुष समासाचा शब्द वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जातो, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. द्वंद्व समास आणि तत्पुरुष समास या दोन्ही समासाचे शब्द वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरले जातात. अव्ययीभाव समासाचा शब्द वाक्यामध्ये विशेषण किंवा क्रियाविशेषण म्हणून वापरला जातो, हे मात्र चूक आहे. कारण अव्ययीभाव समासाचे शब्द वाक्यामध्ये विशेषण म्हणून वापरल्या जात नाहीत, ते क्रियाविशेषण अव्यय म्हणूनच वापरले जातात. अव्ययीभाव समासाचे शब्द वाक्यामध्ये स्थलवाचक, कालवाचक आणि रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरले जातात. त्यामुळे इथे विशेषण म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. आणि मग अचूक असणारी विधानं दोनच आहेत, बी आणि सी. आणि म्हणून फक्त बी आणि सी अचूक, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपलं उत्तर येईल. लक्षात आलं? पुन्हा एकदा सांगेल मी, अव्ययीभाव समासाचे शब्द क्रियाविशेषण अव्यय म्हणून, द्वंद्व आणि तत्पुरुष समासाचे शब्द नाम किंवा विशेषण म्हणून, आणि बहुव्रीही समासाचे शब्द विशेषण म्हणून वाक्यात वापरले जातात. Okay, yes.